नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
स्नेहमिलन सोहळा, तब्बल वीस वर्षांनंतर एकत्रआले माजी विद्यार्थी. गडचांदूर येथील सावित्रीबाई फुले विद्यालयाचे माजी विद्यार्थी तब्बल वीस वर्षांनंतर स्नेहमिलन सोहळ्यासाठी एकत्र येत त्यांनी जुन्या आठवणींना परत एकदा उजाळा दिला. याच कार्यक्रमाच्या निमित्ताने शिक्षक मंडळींचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आनंदराव अडबाले यांनी विभूषित केले होते, तर उद्घाटक म्हणून नामदेव बोंबडे लाभले होते. स्नेहमिलन सोहळ्याला प्रमुख अतिथी म्हणून महेंद्र ताकसांडे हे उपस्थित होते. याशिवाय उपरोक्त कार्यक्रमाला बालाजी पुरी, प्राध्यापक सुरेश काटकर, प्राध्यापक कीर्तिकुमार करमरकर, प्राध्यापक धर्मराज काळे, प्राध्यापक शम्मी खान, प्राध्यापक रमेश सोनटक्के, प्राध्यापक प्रशांत खैरे, प्राध्यापक अशोक सातारकर, प्राध्यापक जहीर सय्यद, प्राध्यापक दिनकर झाडे, प्राध्यापक विकास भंडारवार, प्रभाकर पुंजेकर यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली होती. मोठ्या उत्साहात व आनंदात पार पडलेल्या या कार्यक्रमात एकशे दहा माजी विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदविला. सदरहू कार्यक्रमाचे सुरेख सूत्रसंचालन संदीप डहाके यांनी केले, तर उपस्थितांचे आभार हितेश जाधव यांनी मानले. माजी विद्यार्थ्यांच्या सदैव स्मरणात राहील असा हा स्नेहमिलन सोहळा थाटात पार पडला, अशी प्रतिक्रिया कार्यक्रम संपल्यानंतर किरण धांडे यांनी दिली. किरण साळवी, सुवर्ण भारत न्यूज प्रतिनिधी.